संसारात जर पैसा नसेल तर कोणतंच काम आपलं पूर्णत्वात जात नाही. प्रत्येक काम, प्रत्येक गोष्ट करायची असेल तर पैसा महत्वाचा आहे. सध्याच्या काळात विचार केला, सगळ्यात जास्त महत्व, सगळ्यात जास्त किंमत फक्त पैशाला आहे. पैसा असेल तरच लोक आपल्याला किंमत देत आहेत. काही काही लोक सांगतात, आई आमच्या मुलाचं लग्न होईना, आमच्या घरात सून येईना. कित्येक लोकांना आम्ही विचारलं, घरी सगळं चांगलं आहे, प्रॉपर्टी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी मुलाचं लग्न होईना. मान्य, पण मुलगा जर वाईट मार्गाला गेलेला असेल, मुलगा जर व्यसन करणारा असेल, किती प्रॉपर्टी असेल तर तो कधी ती प्रॉपर्टी उद्ध्वस्त करेल सांगता येत नाही. एखादा मुलगा आहे, गोरगरिबाचा मुलगा आहे, गरीब असू द्या, पण त्या मुलाकडे 1.5-2 लाख रुपये पगार त्याला चालू आहे अथवा 70-80 हजार रुपये पगार त्याला चालू आहे. श्रीमंत जरी बाप असेल एखाद्या मुलीचा, तरी सुद्धा श्रीमंताची मुलगी त्या गरीबाच्या मुलाला दिली जाते. कारण खिशात पैसा असेल तर किंमत आहे. तुम्ही किती नोकरी आहे तुमच्याकडे आणि तुमच्याकडे किती प्रमाणपत्र, याला काही घेणं देणं नाही. किती पदवी आहेत, किती पदवी असलं तरी उपयोग नाही. भगवान परमात्माचं नामचिंतन करत करत आपण जीवनामध्ये पैसा सुद्धा कमवला पाहिजे. मग याचा अर्थ असा नाही की आपल्या नात्यांच्या मध्ये सुद्धा पैसा आडवा येईल. सध्याच्या काळात मग विचार जर केला, सख्या भावा भावाच्या मध्ये सुद्धा पैसा आला तर नाते तुटतायत. बहीण सुद्धा भावाला हिस्सा मागते, वाटा मागते. आई वडील जर निघून गेले तर कोर्टामध्ये केस चालते, भावाला म्हणते अर्धी जमीन मला पाहिजे, अर्धी प्रॉपर्टी पाहिजे. प्रपंचामध्ये वित्ताची गरज आहे, कारण पैसा नसेल तर कोणती गोष्ट घडत नाही. पैसा तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम. शरीरामध्ये पित्ताची गरज आहे. तेच पित्त कमी झालं तर माणसं लखवा भरल्यासारखं करतात आणि पित्त जास्त झालं तर माणसाला चक्कर येते. तशी प्रपंचामध्ये चित्ताची गरज आहे. चित्त जागावर नसेल तर कोणतं काम करू शकत नाही. तुमच्या चित्तात होतं, तुमच्या मनात होतं आपल्याला कथेला जायचं म्हणून तुम्ही रोज कथेला येत आहे. तुमच्या चित्तात राहिलं नाही तर तुम्ही घरीच बसताल. तुम्हाला दिवस दिवसभर काम केलं तरी तुम्हाला काम नाही होणार. कोणता ना कोणता तरी पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही. कथेला येण्याचा रस्ता लवकर तुमच्या डोक्यात येणार नाही, कारण तुमच्या चित्तात आहे. प्रपंचामध्ये चित्त असेल, परमार्थामध्ये चित्त असेल तर भगवान परमात्माची कृपा आपल्यावरती होते. कारण संतांनी वर्णन केलंय, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी हो, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
नाना तीर्थे भ्रमी हो, संगमी नाना तीर्थे भ्रमी.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हो हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हो हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मे, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. भगवान परमात्मानं आपल्या चित्ताचं हरण करावं असं वाटत असेल तर देवाला तेवढं समर्पण करावं लागतंय. भगवान परमात्माला तेवढं समर्पण करून अखंड भगवंताचं नामचिंतन करायचंय. जसं साधू संतांच्या चित्ताचं हरण भगवान पांडुरंग परमात्म्याने केलेलं आहे, गोपिकांच्या चित्ताचं हरण भगवान गोपाल कृष्णाने केलेलं आहे. कधी कधी पहा तुम्ही, एखादी महिला असते, मुलगा तिच्या कडेवरती असतो, पण पूर्ण घरात गावात विचारते, माझा मुलगा पाहिला का, माझा मुलगा पाहिला का. चित्त जागेवर नाहीये, मुलगा कुठं तर कडेवरती. एक बाबा पेपर वाचतायत, पेपर वाचता वाचता बाबानं सगळीकडे चष्मा पाहिला, बाबाला अक्षर व्यवस्थित दिसेना, चष्मा सगळीकडे पाहतायत पण चष्मा मात्र सापडेना. नातवाला विचारलं, मुलाला विचारलं, सगळ्याला विचारलं, त्यानं पत्नीला विचारलं, सुनेला विचारलं, पण तरी चष्मा कुठेच सापडेना. नातू होता एक 7-8 वर्षाचा. नातू म्हणे, बाबा चष्मा ठेवला कुठे? पूर्ण घरात पाहिला पण कुठे चष्मा सापडेना. नातूने सगळीकडे पाहिलं. नातू पाहत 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 आजोबांच्या जवळ येऊन बसला आणि आजोबाला म्हणे, आजोबा सगळीकडे पाहिला पण चष्मा मात्र सापडेना, ठेवला कुठे? म्हातार म्हणतं, तेच तर लक्षात येईना कुठे ठेवला. हळूच पाहता पाहता नातवाचं लक्ष म्हाताऱ्याच्या डोक्याकडे गेलं. म्हणे, बाबा अख्ख्या घरात चष्मा विचारला म्हणे तुम्ही, सगळीकडे चष्मा पाहिला, चष्मा तो पहा म्हणे तुमच्या डोक्यावर.
चित्त नाही. जागेवर चित्त नसल्याच्या नंतर कोणतं काम आपल्याकडनं घडू शकत नाही. कथेत बसलोय आपण, आपलं मन इथे स्थिर पाहिजे, आपलं चित्त या ठिकाणी पाहिजे, त्याशिवाय आपण कथा कीर्तन श्रवण करू शकत नाही. मग भगवान परमात्माचं नामचिंतन करावं, भगवान परमात्माचं भजन करावं. त्याचा उपाय सांगितलाय, त्याचा फायदा सांगितलाय. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लया शिक्षण मात्रे, तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नाम केले जपता. हरीच्या नामाचं उच्चारण करा, जीवनाचा उद्धार होईल. भगवान परमात्माचं नामचिंतन करत असताना लिंगाची स्थापना कशी करायची हे देखील सांगितलेलं आहे. लिंगाची स्थापना करत असताना तीर्थक्षेत्रावरती आपण गेलं पाहिजे, तीर्थक्षेत्रावरती करू शकतो आपण, अन्नदान करून सुद्धा करू शकतो आणि वस्त्रदान करून सुद्धा आपण लिंगाची स्थापना करू शकतो. आपण म्हणतो ना ताई, मूर्ती प्राण प्रतिष्ठा करायची आमच्या गावामध्ये, त्या दिवशी अन्नदान घडलं पाहिजे, वस्त्रदान घडलं पाहिजे आणि त्या दिवशी तीर्थक्षेत्राचं आपल्याला दर्शन सुद्धा झालं पाहिजे. अन्नदान केल्याचा सुद्धा फायदा आहे. माणसाला प्रत्येक गोष्टी भेटत असते. दान करण्याचे फायदे किती सुंदर असा भाव सांगितलेला आहे. काय दान केल्याच्या नंतर काय भेटतं? अगोदर सांगितलंय, गोदान केल्याच्या नंतर कायिक, वाचिक आणि मानसिक या पापाचं निवारण होत आहे. सूत महाराज शुनकादिक महामुनींना सांगतात, भूदानाने इह आणि परलोकाचे आपल्यामध्ये आपल्याला प्रतिष्ठा मिळते, इह लोकामध्ये आणि परलोकामध्ये. त्याच्यानंतर सांगितले तिळाच्या दानाने शक्ती, सामर्थ्य आणि बल वाढते. शक्ती, सामर्थ्य, बल आणि बुद्धी. तीळ, तीळ म्हणजे हवरी. तिळाचं दान केल्याच्या नंतर शक्ती, सामर्थ्य, बल आणि बुद्धी वाढते. दुसरे सांगितलेलं आहे सुवर्णदानानं पचन शक्तीचे कार्य सुधारते आणि सुवर्णदानानं आपल्याला सौंदर्य प्राप्त होतं. मग ठरवायचं तुम्ही मागच्या जन्मात, आता जर वाटत असेल आपल्या गावातली सगळ्यात सौंदर्यवान एखादी बाई आहे, सुंदर आहे, देखणी आहे, ज्यांना सौंदर्य प्राप्त झालंय समजून घ्यावं त्यांनी त्यांच्या पहिल्या जन्मामध्ये सुवर्णदान केलंय. कधी कधी पहा तुम्ही 200 रुपयाची साडी एखाद्या बाईच्या अंगावर चांगली दिसते, साडी भारी दिसते तिच्या बाईच्या अंगावरती, आणि एखाद्या बाईनं 2-2 हजाराच्या साड्या घातल्या तरी नाही शोभत. मग पुढच्या जन्मात जर तुम्हाला सुंदर व्हायचं असेल तर आलं तुमच्या लक्षात, आता आता सुवर्णदान करावं लागतं. वस्त्रदानाने आयुष्याची वृद्धी होते. प्रत्येक दानाचे प्रकार सांगितले तर धनदान केल्याच्या नंतर घरामध्ये धनधान्याची भरभराटी वाढते. धनधान्य दान केल्याच्या नंतर गुळाच्या दानाने आपल्या घरामध्ये सर्व व्यक्ती आजपर्यंतची पिढी परंपरा असेल यांना पुढच्या जन्मामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं भोजन भेटतं. गुळ दान केल्याच्या नंतर, चांदी दान केल्याच्या नंतर वीर्य वाढते, मीठ दान केल्याच्या नंतर भोजनाची प्राप्ती होते आणि कन्यादान केल्याच्या नंतर आपल्याला आजीवन उत्तम असं प्रकारे प्रत्येक गोष्टी आरोग्य चांगलं लाभतं कन्यादान केल्याच्या नंतर. सर्व दानात दान श्रेष्ठ दान कोणतं असेल तर त्याला कन्यादान म्हणतात पहा. मग पदिपा सगळ्यांच्याच नशिबात नाही कन्यादान करणं. ज्याला मुली आहेत, कोणाला एक असेल, कोणाला दोन असतील, कोणाला तीन असेल, स्वतःला भाग्यवान समजायचं. काही काही जणाला मुलगीच नसते. मग लोक सांगतात ताई कन्यादान केल्याची फलप्राप्ती करायची असेल तर काय करावं लागेल? तुळशीचं लग्न लावतात ना तुमच्या इकडे, तुळशीचं लग्न लावतात पहा. आणि जर नसेल तुमच्याकडे मुलगी, एखादी गोरगरीबाला 2-3 मुली आहेत, परिस्थिती नाजूक आहे, नाही लग्न मोठ्या उत्साहात करू शकत, नाही खूप प्रमाणात अन्नदान करू शकत, नाही वस्त्रदान करू शकत, कसल्याच प्रकारे त्या मुलीसाठी त्यांच्याकडून कोणतं काम करणं होत नाही. मग एखाद्या गोरगरिबाच्या व्यक्तीची मुलगी असेल, तुमची काय इच्छा होईल स्वइच्छेनं तुम्ही त्या मुलीचं कन्यादान करत असताना काय तुम्हाला दान द्यावंसं वाटेल तुम्ही ते दान देऊ शकता. कारण दुसऱ्याच्या गोरगरिबाच्या मुलीचं लग्नामध्ये जरी तुम्ही मदत केली तरी तुम्हाला कन्यादान केल्याचं फळ भेटणार आहे. फक्त आपण ते विचार आपल्या डोक्यात आले पाहिजे, निस्वार्थ मनानं केलं पाहिजे. प्रत्येक दानाचं महात्म्य सांगितल्याच्या नंतर प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती जाऊन आपण भगवंताचं नामचिंतन करून देवाची प्राप्ती करून घेऊ शकतो. कारण पुण्यक्षेत्रे कृतम पापम, पुण्यक्षेत्रे कृतम पापम. आपण पुण्यक्षेत्राच्या वरती गेल्याच्या नंतर जेवढं काही पाप गेलेलं आहे सर्व पाप दुर्गुण असतील, या गोष्टी नष्ट होत आहेत. आणि सुंदर असा भाव सांगितलेला आहे पहा. आपण कधीतरी पंढरपूरला जातो, आपण 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्याकरिता जातो. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्याकरिता जरी गेलो, बाकी बिहारीजनचं दर्शन घेण्याकरिता जातो. सध्याच्या काळात लोकांच्या डोक्यात एकच गोष्ट आहे, दर्शनासाठी गेले, देवाच्या दर्शनामध्ये त्यांचं मन राहत नाही. देवाचं रूप किती सुंदर आहे या देवाच्या रूपाकडे त्यांचं लक्ष राहत नाही. पटकन लोकांना प्रश्न पडतो, जावं लवकर देवाच्या समोर आपण सेल्फी काढावी, पटकन फोटो स्टेटसला ठेवावा. देवाच्या समोर उभं राहतं पण डोळे झाकून घेतो. भगवान परमात्माच्या समोर डोळे झाकून घेण्यासाठी नाही, देवाला एवढं मन भरून पाहावं, एवढं मन भरून पाहावं आणि जगाच्या मालकाला विचारावं, स्वतःच्या आत्म्याला अंतकरणाला विचारायचं की देवा खरोखर मी तुझ्या दर्शनाला येण्याच्या पात्रतेचा आहे का, मी तुझ्या दर्शन घेण्याच्या योग्यतेचा आहे का? या सगळ्या गोष्टी आपण स्वतःच्या मनाला.